भारतातल्या सर्वात मोठ्या आणि गजबजलेल्या यात्रेबद्दल आपण आज पाहणार आहोत, जिथे दररोज हजारो नाही तर लाखो भाविक दर्शनासाठी येतात. सात डोंगरांच्या कुशीत वसलेलं भगवान व्यंकटेश्वरांचं क्षेत्र तिरुपती. तिरुपतीला येणं म्हणजे फक्त एक ट्रिप नाही आहे, हा प्रवास आहे श्रद्धेचा, भावनेचा आणि संयमाचा. नमस्कार, मी ओंकार आणि ओजे एक्सप्लोरच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तिरुपती यात्रेबद्दल. भारतातल्या म्हणा किंवा विदेशातल्या म्हणा, बऱ्याच जणांचं आराध्य किंवा बऱ्याच जणांची इच्छा असते तिरुपतीला भेट देण्याची. मागच्या महिन्यामध्ये मीही तिरुपतीला भेट देऊन आलो, दर्शन घेऊन आलो. तो माझा प्रवास मी या व्लॉगमार्फत सांगणार आहे. तो प्रवास खूपच मोठा झाला असल्यामुळे आपण या व्लॉगला तीन भागांमध्ये डिवाईड करणार आहोत. या भागामध्ये आपण पाहणार आहोत की तिरुपतीला कसं जायचं, ऑनलाईन तिकीट बुकिंग कसं करायचं आणि तिरुपतीमधले खालील गोविंदराज स्वामी मंदिर आणि राहण्याचं वगैरे व्यवस्था कशी करायची, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपला तिरुपतीचा प्रवास. दर्शनाची प्लॅनिंग सुरू होते ती ऑनलाईन तिकीट बुकिंगपासून. टी टी डी करून स्पेशल एंट्री दर्शनचे स्लॉट साधारण तीन महिने आधी रिलीज केले जातात, त्यामुळे आधीच प्लॅनिंग करणं खूप महत्त्वाचं ठरतं. बुकिंग करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट किंवा ॲपवरून लॉग इन करून डेट, टाईम स्लॉट निवडायचा, डीबीटी डिटेल्स भरायच्या आणि पेमेंट कंप्लीट करून तिकीट डाउनलोड करायचं. तीनशे रुपये स्पेशल एंट्री दर्शन हा सर्वात कॉमन पर्याय आहे. वेटिंग कमी आणि प्रोसेस स्ट्रेटफॉरवर्ड आहे, पण तिकीट्स रिलीज झाल्यावर लगेच भरतात. म्हणून स्लॉट ओपन होण्याच्या आधीच लॉग इन डिटेल्स आणि आधार कार्ड डिटेल्स रेडी ठेवणं फायदेशीर ठरतं. आणि तिकीट कन्फर्म झालं की तुमच्या तिरुपती यात्रेची खरी सुरुवात होते. एकदा स्पेशल एंट्री दर्शन पास तुमचा कन्फर्म झाला की त्याच दिवशी दुपारी अकोमोडेशनसाठी पा स्लॉट ओपन होतात तिरुमलाच्या वेबसाईटवरतीच, तेही बुक करून घ्या. फक्त एक खात्री, एक खबरदारी घ्या, अविवाहित जोडपे आणि सिंगल पर्सन यांच्यासाठी रूम्स मिळत नाहीत. नाहीतर अत्यंत परवडणाऱ्या किमतीमध्ये खूप छान सुखसोयींसह खूप सुंदर राहण्याची व्यवस्था तिरुमला येथे केलेली आहे. पास तर काढला, मग आता मुख्य प्रश्न की तिरुपतीला यायचं कसं? तिरुपतीला येण्याचे तीन मुख्य मार्ग आहेत, बस, रेल्वे आणि विमान. तिरुपती येथेही विमानतळ आहे आणि नजदीकचं चेन्नई येथे विमानतळ आहे. आणि भारतातल्या मुख्य शहरांपासून तिरुपती येथे थेट रेल्वे उपलब्ध आहे. प्रवासाच्या दोन महिने आधी ऑनलाईन तिकीट्स उपलब्ध होतात, ते तिकीट बुक करून तिरुपती येथे येता येतं.
आता आपण तिरुपतीच्या बसमध्ये बसलोय. हो, पन्नास साठ रुपये तिकीट असेल तिरुपतीसाठी. व्यंकटरमणा गोविंदा. श्रीकालहस्ती मागे सोडत साधारण एक तासाचा प्रवास करून रस्त्यातला निसर्ग अनुभवत मी तिरुपती बस स्टँडवर पोहोचलो आणि यात्रेचा पुढचा टप्पा सुरू झाला. आपल्या बसने आपल्याला बस स्टँडवरती सोडलं. बस स्टँडपासून एक सातशे मीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. तेच आहे विष्णू निवास. बस स्टँडपासून थोडंसं पुढे चालत आलं तुम्ही इथे बघू शकता. इथून आतमध्ये जायचं, ते आहे रेल्वे स्टेशन. त्या रेल्वे स्टेशन जवळूनच पुढच्या बसेस वगैरे सुटतात सप्तगिरीसाठी वगैरे, वरती तिरुमलासाठी बसेस जातात. तिरुपती तिरुमला संस्थांच्या बसेस आहेत. त्याला तिकीट घ्यावं लागतं. ए सी नॉन ए सी दोन्ही प्रकारच्या बसेस आहेत, तिथून आपण जाऊ शकतो. सकाळी इथे भरपूर स्टॉल्स वगैरे अवेलेबल आहेत नाश्ता वगैरे करण्यासाठी. काही हॉटेल्स आहेत, तिथून आपण नाश्ता वगैरे करू शकतो, इडली डोसा वगैरे. छान आहे. तिरुपती स्टेशन इथे दिसतंय तुम्हाला वरती. आणि पार्किंग विष्णू निवासासाठी. इथून पुढे सरळ गे चालत गेलं, आतमधून जाऊ आपण, बाहेरून जाण्यापेक्षा आतमधून जाऊया. तिकीट वगैरे घेतात दर्शनाचे, ते दर्शन पास. हा इथे राहण्याची सोय आहे. इथे काउंटरवरती दिसतात किती अवेलेबल आहे काय नाही. इथे बॅकग्राऊंड चेकिंग वगैरे पण होते. लॉकर्स वगैरे पण अवेलेबल आहेत. ते रूम्स वगैरे बुकिंगसाठी आहेत. हॉल वगैरे बुकिंग आपण करू शकतो. लोकांची लाईन लागलेली इथे. खूप गर्दी आहे आज रविवारमुळे. आता गर्दीतून थोडा बाहेर जाऊया. ह्या बाजूने गेलं तर इकडे मागच्या बाजूला आपल्याला एस आजच्या दिवसाच्या जर गर्दी कमी असेल तर मिळतं. सध्या बंद झाले वाटतं. इथून गेल्यानंतर आतमध्ये चालू असतं. हे लोक बसले तिथे, बंद केलेले आहे, सध्या बंद आहे. आठ वाजेपर्यंत सुरू असतं, तर साडेआठ झालेत, त्यामुळे आजचे पास बहुतेक संपले असतील. पण आठच्या आधी जर तुम्ही आलात तर पास तुम्हाला इथे मिळू शकतात. आधार कार्ड लागेल आणि तुम्ही स्वतः तिथे लागेल, दुसरं कोणी चालणार नाही, दुसरं कोणाकडे दिलं तेही चालणार नाही, तुम्ही स्वतः तिथे पाहिजे. आणि तुमचा फोटो वगैरे काढला जातो, फ्री आहे, पण नशिबावरती आहे, अवेलेबल असण्यावरती, किती आहेत, किती जण तुमच्या आधी आहेत आणि तिकीट्स अवेलेबल आहेत का त्यावरती दुसऱ्या पुढ-, पुढच्या दिवशीचे पासेस वगैरे तिथे मिळतात. आता जाऊया आपण गोविंदराज स्वामी मंदिराकडे. आपण आता थोड्या वेळापूर्वी त्याचं गोपूर बघितलं. मंदिरापासून वॉकेबलच आहे अंतर, दहा मिनिटचं पायी पायी रस्ता आहे, सातशे मीटरचं अंतर आहे. तिकडे जाऊया, आज ते दर्शन घेऊया आणि थोड्या वेळाने पद्मावती मंदिराकडे पण जाऊन दर्शन घेऊया. चला मग भेटूया. इथे श्रीनिवासा बाहेरच बसेस वगैरे लागतात तिरुमलासाठी. त्यांच्या प्राइसिंग एकशे दहा रुपये एसीचा आणि नव्वद रुपये नॉर्मल बसचं. पण जर रिटर्न तिकीट काढलं तर तुम्हाला दोनशे रुपयाला पडतं ते, एकशे दहा प्लस एकशे दहा दोनशे रुपयाला पडतं रिटर्न तिकीट. आणि त्याबरोबरच बहात्तर तास ते व्हॅलिड आहे, म्हणजे जर तुम्ही आज काढलं तर पुढचे तीन दिवसापर्यंत तुम्ही कधी <clears throat> वापस येऊ शकता सेम तिकीटावरती. पुन्हा दुसऱ्यांदा तिकीट काढायची तुम्हाला गरज पडणार नाही. तर असं आहे. नॉर्मलचं नव्वद आणि रिटर्न तिकीट काढलं तर एकशे साठ असं. तर आपण आत्ता आलेलो आहोत अ, गोविंदराज स्वामी मंदिराजवळ. इथेही आतमध्ये अलाउड नाहीये हे ना, ते हत्ती आहेत समोर, हत्तींना बघूया. साऊथच्या मंदिरांची ही खासियत आहे, इथे हत्ती वगैरे असतात सकाळी सकाळी पूजेसाठी वगैरे. फोटोज वगैरे काढून घेऊ.
इथे छान बाजारपेठ आहे मंदिराच्या एंट्रन्स इथे. पितळेच्या गोष्टी आहेत, काही धागे दोरे आहेत, अजून मार्केट्स आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घेऊ शकता, कंपल्शन नाही आहे, तुम्ही घेऊ शकता इच्छा असल्यास, काही घेऊन जायचं असेल तर. फोटोज वगैरे काढायला खूप छान आहे इथे. हे रील्स मध्ये वगैरे वापर करतात. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, बाहेरच्या प्रांगणामध्येच आपण मोबाईल वापरू शकतो. गंध लावून घेऊ आपण.
కొంచెం పైకి కొంచెం పైకి చూడండి. Twenty rupees.
मंदिरात जाऊन आलो आता इथे. मंदिर आता दहा वाजता परत उघडलं ते. आपल्याकडे एक तास वेळ आहे, नाश्ता करून घेऊ, डोसा आणि काहीतरी खाऊया. सकाळी साडेसहाला चालू होतं मंदिर, आठ साडेआठला परत बंद होतं पूजेसाठी आणि संध्याकाळी सातपर्यंत सुरू असतं. गंध लावल्यानंतर वेगळाच लुक येतो एक. जसं तुम्हाला म्हटलं मी इथे ते आहे. एकामागे एक असल्यामुळे. माहुताला थोडं शुल्क देऊन आपण गजराजाचा आशीर्वाद घेऊ शकतो किंवा आपल्याकडील फळही त्याला खाऊ घालू शकतो. तर आता फोन जमा करावे लागतील, तर फ्री काउंटर आहे मागे, इथे शूट करता येणार नाही. फ्री काउंटरमध्ये सेव्ह करून देतोय. मंदिर उघडलेलं आहे, जाऊन दर्शन घेऊया, त्यांचं बघू. वापस आलो दर्शन घेऊन, बसलो थोडा वेळ. साधारण गर्दी असल्यामुळे तासभर दर्शनासाठी लागतो. पूर्ण व्यवस्थित दर्शन. आतमध्ये चार पाच मंदिर आहेत. गोविंदा गोविंदा. फोटो दाखवल्याप्रमाणे मी इथे ते अन्नप्रसादासाठी इथे आलोय. भूक आहे, वेटिंग हॉलमध्ये बसायला लावले, बहुतेक गर्दी असल्यामुळे दुसऱ्या हॉलमध्ये थांबवले. तो हॉल रिकामा झाला, जिथं जेवण देत आहे तो रिकामा झाला की आम्हाला तिकडे ट्रान्सफर करतो.
तर असा होता आपला तिरुपतीचा पहिला भागातला प्रवास. राहण्याचं म्हणाल तर तिरुपतीला खाली पाचशे रुपयापासून ते पाच हजार रुपयापर्यंत लॉजेस, हॉटेल्स वगैरे अवेलेबल आहेत. भरपूर आहेत, तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल मिळतील. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जो ऑप्शन हवा आहे तो घेऊ शकता. मी गोविंदराज स्वामी मंदिराच्या बाजूला असलेल्या एका लॉजमध्ये राहिलो होतो. मला आठशे रुपये पर डेचं रेंट पडलं होतं. तर असा होता आपला प्रवास. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर तुमचा अभिप्राय सांगा. व्हिडिओ लाईक करा, ज्यांना तिरुपतीला जायचं आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गोविंदा गोविंदा.